मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज आपण अशा महाराष्ट्रामध्ये राहतोय की जर का तुमच्यापैकी कोणीही छत्रपती शिवाजी महाराजांना पळपुटा होता म्हणलं, अय्याश होता म्हटलं, त्याचा बायोलॉजिकल बाप वेगळाच होता म्हटलं, छत्रपती संभाजी महाराज हे अय्याश होते, त्यांना बायकांचा दारूचा नाद होता, असं जर तुमच्यापैकी कुणीही म्हणलं तर बिलकुल काळजी करायची नाही. तुमच्या केसाला पण धक्का लागत नाही, तुम्हाला काहीही होत नाही. उलट पोलीस तुमच्या घरी येतात, तुम्हाला संरक्षण देतात की लोकांनी तुम्हाला मारू नये शिवाजी महाराजांबद्दल असं बोलल्याबद्दल, म्हणून पोलीस तुम्हाला प्रोटेक्शन देतात. त्याच्यानंतर तुमचा अटकपूर्व जामीन मंजूर होतो. तुमच्यावर जर काही लोकांनी केसेस केल्या, कोर्टाने जरी सांगितलं की जामीन नामंजूर आहे, तुम्हाला अटक केलंच पाहिजे असं कोर्ट जरी सांगत असेल तरी बिलकुल काळजी करायची नाही. तुम्हाला कधीही अटक होत नाही. तुमच्या फक्त अशा काही लोकांशी लागेबांधे असेल तर तुम्हाला पोलीस मदत करतात भारतातून बाहेरच्या देशात पळून जायला, दुबईला, कुठे मॉरिशसला, सगळीकडे पळून जायला पोलीसच तुम्हाला मदत करतात, आपलं गृह मंत्रालय मदत करतंय असंच दिसतंय. आणि हा मुद्दा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा माणूस देवेंद्र फडणवीस यांच्या शेजारी उभा असलेला Prashant koratkar, या माणसाने पंधरा दिवसापूर्वी इतिहासाचे अभ्यासक असलेले Indrajit savant यांना काय काय म्हटलं होतं हे अख्खा महाराष्ट्र जाणतो, पण तुम्हाला माहित नसेल म्हणून मी सांगते. सुरुवातीला तर त्यांनी फोन केला Indrajit savant यांना रात्रीचे सव्वा बारा वाजता आणि फोनवर तो असं म्हणतो की अं, काय तू ब्राह्मणाला शिव्या द्यायला लावलं. त्यांनी ब्राह्मणाला तर कधी शिव्या दिलेल्या नाही आहेत. तर ते म्हणतात की अरे तुमचा महाराज तर पळपुटा होता, पळून गेला होता ना तो, ब्राह्मणांमुळेच तुमच्या महाराजाचा जीव वाचला आणि तुमच्या महाराजाला तर कोणीच ओळखत नव्हतं, ब्राह्मणामुळे वाचायला लागलं, ओळखायला लागले लोक, आणि बाजीप्रभू देशपांडे नसते ना तर तुमचा महाराज जगलाच नसता, म्हणजे ब्राह्मण नसते तर जगला नसता, असं हा माणूस म्हटलेला आहे. पहिली गोष्ट, हा इतका बेअक्कल आहे की बाजीप्रभू देशपांडे हे काही ब्राह्मण नव्हते, ते सीकेपी होते, क्षत्रिय होते. ठीक आहे, आजही महाराष्ट्रात असलेले बहुसंख्य देशपांडे हे क्षत्रिय आहेत, सीकेपी आहेत, ब्राह्मण नाहीत. पण ह्या बेअक्कल माणसाला ते माहित नाही आहे. शिवाय त्यांनी या व्हिडिओ कॉलमध्ये, या सॉरी व्हॉट्सअप कॉलवर इतकं तो घाणघाण बोलला की त्या शिवाजी महाराजांचा बायोलॉजिकल बाप वेगळाच होता आणि तुमच्या महाराजाला तर कोणीच ओळखलं नसतं, आज ब्राह्मणांची सत्ता आहे, मुख्यमंत्री ब्राह्मणाचा आहे, ब्राह्मणाचं सरकार आहे, तुम्ही ब्राह्मणाच्या सरकारमध्ये राहताय, त्याच्यामुळे सांभाळून राहा, नाहीतर बघा आम्ही काय करतो, सोडणार नाही, तुझ्या घरात येऊन घुसून मारीन, तुझ्या पाठीच्या भागातून, पाठीचे जे भोक असतं मागे त्याच्यातून त्या परशुरामाचा जो असतो ना भाला, तो खुपसू, तुला सोडणार नाही, अशा प्रकारची घाणेरडी भाषा यांनी वापरलेली आहे. याचा पूर्ण ऑडिओ असलेला व्हिडिओ मी तुम्हाला लिंकमध्ये देईलच, तो तुम्ही नीट पाहून घ्या.
पण इतकं डेंजर, इतकं भयंकर बोललेला हा माणूस आज मोकाट आहे. अहो आरामात दुबईला आराम करतो म्हणे, दुबईला तो व्हॅकेशनवर आहे. आणि आपल्या सगळ्यांना काय वाटतं, देवभाऊ तर छत्रपती शिवाजी महाराजांना किती मानतात, खूपच रिस्पेक्ट आहे. देवेंद्र फडणवीस याच्याविषयी काहीच बोलले नाही. खूप दबाव आला, खूप लोकांनी आंदोलन बिंदोलन केलं म्हणून काय म्हणतो, अहो तो प्रशांत कोरटकर चिल्लर माणूस आहे. म्हणजे चिल्लर हा शब्द वापरलाय की बाबा काहीच. आणि जर का हा माणूस जसं हा म्हणतो ना की मी ब्राह्मण आहे ना, हा पण हे दोघं जण कोणत्या याच्यात आहे, मला काय जातीवाद करायचा नाहीये, पण हा स्वतःच दहा वेळा म्हणलेला आहे त्या फोनमध्ये की ब्राह्मणांची सत्ता आहे आणि आमचा ब्राह्मणांचा मुख्यमंत्री आहे. तर काय आहे बाबा, जातीमुळे तसं आहे का की ह्या माणसाला वाचवलेलं आहे? लोक असं म्हणायला लागलेले आहेत की ह्याची जर जात वेगळी असती तर मे बी ह्याला वाचवला नसता, ह्याला लगेच अटक केलं असतं. बहुजनांचा कोणी असता, एखादा एस सी एस टीचा असता. खरं तर बहुजनांमधलं कुणीही शिवाजी महाराजांना असं बोलू नाही शकत, हे सगळ्यांना माहिती आहे. एकाच वरच्या वर्णातल्या घरामध्ये मात्र शंभर टक्के मी तुम्हाला सांगते, Shivaji maharaj, संभाजी महाराज आणि आंबेडकर यांच्याविषयी काय प्रकारे बोललं जातं, चार लोक बसलेले असताना त्या त्या जातीचे, हे त्यांना माहिती आहे. खालच्या जातीतले किंवा ज्या तथाकथित खालच्या, तसं खालचं वरचं कोणी नसतं. S C S T O B C कधीही Shivaji maharaj असेल किंवा आंबेडकर असेल, ते अपमान नाही करू शकत. ठीक आहे. पण जर का चुकून एखाद्याने केला असता आणि तो जर का मुसलमान जर असता, मुसलमानांनी केला असता असा प्रकारे की बाबा Shivaji maharaj पळपुटा होता, लगेच त्याला अटक केलं असतं, त्याचं घर बुलडोजर खाली गेलं असतं आत्ता. पण साहेबांचं नाही केलेलं आहे. बुलडोजर बिलडोजर सोडा हो, केसाला पण धक्का नाही लागलेला आहे, जेवढे काय असतील ते पकडलं, पोलिसांनी प्रोटेक्शन दिलेलं आहे ना. आता खबर काय येत आहे की म्हणे दुबईला पळून गेलाय. दुबईला असं कसं पळून जाते? त्याच्या विरोधामध्ये सात आठ ठिकाणी कोरटकरच्या विरोधामध्ये केसेस दाखल केलेले आहे, शिवाजी महाराजांचा असा घाणेरडा अपमान केला म्हणून. ठीक आहे. नंतर मग बातम्या आल्या की पोलीस शोध घेत आहे, शोध घेत आहे, फरार आहे, फरार आहे. नंतर कळलं की हा माणूस चंद्रपूरला पोलीस स्टेशन आहे ना, त्या पोलीस स्टेशनच्या समोरच्याच हॉटेलला होता. की बाबा ते म्हणजे पोलिसांचंच प्रोटेक्शन होतं की तुम्ही सगळीकडे धुंडाळा मला, फक्त तुमच्या समोरच्या हॉटेलमध्ये नका शोधू. ठीक आहे. आणि आता दुबईला, दुबईला असं नाही जात. तुम्ही जर काय एकदा पोलीस आपले इतकं इंटेलिजन्स खातं भयंकर आहे की नाही, दोन मिनिटात एखाद्या माणसाचं लोकेशन शोधू शकतात. जर ते तानाजी सावंतचा पोरगा हरवला म्हणे, दोन तासात सापडला, विमानात होता, विमान हवेतून विमान फिरवलं, म्हणजे लक्ष लक्षात आलं का, इतकं ऍडव्हान्स आहे इंटेलिजन्स खातं आपलं. शोधायचं असेल ना एका सेकंदात लोकेशन शोधता येऊ शकतं, पण इच्छा नाही आहे. कारण काय आहे हे काय सांगायची गरज नाही. तर आता म्हणतायत की तो दुबईला पळून गेला. काही लोक असं म्हणतायत दुबईला नाही गेला, त्यांनी घुमवायसाठी की बाबा तुम्हाला कन्फ्युज करायसाठी त्यांनी दुबईचे आता फोटो टाकलेत सोशल मीडियावर, त्याच्या इंस्टाग्रामवर, फेसबुकवर. त्याच्यामुळे लोकांना असं वाटायला लागलं की तो दुबईला गेलाय. पण अ, काही लोक म्हणतात की हे तर जुनेच फोटो आहेत त्याचे, तो मागे दुबईला गेला होता तेव्हा त्यांनी टाकले होते, आता ते परत टाकलेले आहे, त्यामुळे तुम्हाला कन्फ्युज करताय. मी म्हणते आपण हे असल्या फालतू कन्फ्युजन मध्ये कशाला अडकायचं? आपलं पोलीस खातं इतकं दुबळं आहे, पोलिसांचं मला कळत नाही, तुम्ही अहो कोणाच्या इशाऱ्यावर काम करताय? म्हणजे ठीक आहे तुमच्यावर दबाव असू शकतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या, अपमान म्हणजे अहो किती घाणेरडे शब्द, म्हणजे असं नाही की इतिहासाची तोडमोड केली किंवा इतिहास वेगळा सांगितला, अहो म्हणजे असं की बाबा तुमचा महाराज काहीच नव्हता, अशा भाषेत की बाबा तो तुमचा आहे आमचा नाहीये. अख्खा महाराष्ट्र आज शिवाजी महाराजांना इतका मानतो की तेहतीस कोटी देवांपैकी कोणीही महाराष्ट्र या लोकांच्या मनामध्ये येऊ नाही शकत आहे, इतके शिवाजी महाराज आलेले आहेत. आणि हा माणूस म्हणतो तो तुमचा महाराज होता. म्हणजे समजून घ्या की हे माशेंचं काय म्हणणं आहे, आमच्या जातीतले लोक मानत नाही तुमच्या शिवाजी महाराजांना, ते बहुजन मानत असतील आणि आता आमचं हे आहे. काय लक्षात येतंय, जातीवादी आहे हा माणूस. दुसरं म्हणजे याच्यावर आता खूप कलमं लागलेली आहेत. अ, पहिले तर काय बाबा हे होतं, नंतर सुरुवातीला काय म्हटलं की अहो मी नाहीच आहे, तो माझा आवाज मॉर्फ केला वगैरे वगैरे, सकाळी बोंबलायला लागला. नंतर सीडीआर चेक केला. सीडीआर म्हणजे काय, तर <clears throat> call रे कॉलचं जे आहे ते हे फोनचं सीडीआर म्हणून एक आहे, त्याच्यातनं काय होतं की त्या व्यक्तीने कोणाकोणाला फोन लावले हे ट्रेस करता येतं. त्या सीडीआर मध्ये लक्षात आलं की हा ह्याच माणसाने फोन केलेला होता कोरटकर यांना, हे प्रूफ झालं. प्रूफ झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आला, त्यांनी शिवाजी महाराजांच्या फोटोला नमस्कार बिमस्कार केला, सांगितलं मी कसा आदर करतो वगैरे वगैरे. अरे जर तू नव्हताच रात्री फोन करणारा, मग तू नाटक कशाला केलं अ, की मी आदर करतो वगैरे म्हणायचं. बरं मग केस दाखल झाली तेव्हा फरार झाला. अरे बाबा तुला जर वाटत असेल की ते मॉर्फ केलेलं होतं तर तू फरार नसता झाला, ते तूच बोललेला आहे म्हणून तो फरार झाला. फरार झाला नंतर मग त्याला जामीन पण मिळाला. एवढी व्यवस्था आपली चोख आहे, लगेच जामीन मिळाला. जामीन मिळाल्याच्या नंतर आता परत कोर्टामध्ये ती केस गेली होती आणि काल सांगितलं कोर्ट हायकोर्टाने त्याचा जामीन नाकारलाय की जामीन नाही मिळणार. आता जेव्हा जामीन नाकारतो कोर्ट तेव्हा पोलिसांची जबाबदारी असते की त्या व्यक्तीला पटकन पकडायचं. दुसरं कोणी असतं पकडलं असतं की नाही. कितीदा तर निरपराध पोरांना पकडलं जातं, दंगलीमध्ये काही संबंध नसताना पकडलं जातं, एखाद्या आंदोलनाला गेले तरी पकडलं जातं. काहीही न केलेल्या हजारो तरुणांना या सरकारने पकडलेलं आहे. ते तरुण सगळे जेलमध्ये आहेत आणि सगळे बहुजन आहे, सांगायची काहीच गरज नाही, बहुजन आणि मुस्लिम. ठीक आहे. बाकी आपटे असेल, पुतळा पडला, आपटे बाहेर, जामीन मिळालेला आहे आरामात, तुम्ही छान आराम करू शकता. पण तुम्ही कांबळे वगैरे असाल ना, कांबळे भोसले कोणी दुसरं, तर तुमची जागा ही तुरुंगात आहे. तर हे असं आता म्हणतायत की दुबईला गेला, नाटकं कशाला करता दुबई बिबईचे, कुठे गेलेला नाहीये, चंद्रपूरच्या त्या पोलीस स्टेशनच्या समोरच तो हॉटेल घेऊन राहत असणार आहे आता.
आपण महाराष्ट्रातली जनता म्हणून शिवाजी महाराजांचा असा इतका धडधडीत अपमान करू नये. ह्या माणसाला जेव्हा हे प्रोटेक्शन असं मिळतं तेव्हा आपण आवाज उठवला पाहिजे मित्रमैत्रिणींनो. अहो हे कुठे घेऊन जात आहे? एकीकडे हे औरंगजेबाचा म्हणे कबर खडदायची, आता तो जिवंत नाही औरंगजेब, त्याच्या कबरीतून तो काय बोललेला नाहीये अजूनपर्यंत, तरी त्याच्या कबरीचा त्रास व्हायला लागला यांना. तर तुमच्या शेजारी उभे असलेल्या माणसाने शिवाजी महाराजांबद्दल घाणघाण शब्द वापरले, त्याचा त्रास नाही होत? यांचे सगळे त्रास हे नाटकी आहेत, फक्त यांना वातावरण भडकवायचं आहे. ज्यांना हिंद विश्व हिंदू परिषद वगैरे हे पोरं दंग काय बजरंग दल वगैरे काय काय नावं सांगतात आर एस एस वाले, यांनी आंदोलन केलं कबर पाडायसाठी, कबर ती उखडून काढायची म्हणे औरंगजेबाची. एवढं आंदोलन तुम्ही कबरीसाठी करता, प्रशांत कोरटकरला पकडलं पाहिजे म्हणून कधी आंदोलन केलंय का विश्व हिंदू परिषद, आर एस एस? कधीच केलेलं नाहीये. कारण की ह्यांचे बाप जे बसलेले आहेत ना वरती, ते कोणत्या जातीचे आहेत हे सांगायची गरज नाही आहे. आणि हे कोरटकरनी सांगितलेलंच फोनमध्ये की आता आमची सत्ता आहे, त्याच्यामुळे आम्हाला प्रोटेक्शन मिळणार आहे, आम्ही काहीही करू शकतो. अरे तू काय कोण समजतो तू, तुला माहित नाही मी कोण आहे ते, माझे खूप लोकांबरोबर फोटो आहे, एवढ्या लोकांबरोबर जर का हा माणूस उठत बठत असेल तर त्याला काय होणार आहे? नाही, पण झालं पाहिजे, हे सहन नाही करून घ्यायचं. Shivaji maharaj यांना जर आपण खरोखर मानत असू, जर आपल्याला छावा मूवी बघून जर वाईट वाटलं असेल तर आपल्याला ह्या माणसाला बद्दल रागच आला पाहिजे आणि ह्याला शिक्षा झाली पाहिजे कडक. नाहीतर हा पायंडा पडेल, लोकांना असं वाटेल की ओके शिवाजी महाराजांचा अपमान करू शकतो, नॉर्मल आहे, कूल आहे ब्रो. घाणघाण शिव्या द्या, बायोलॉजिकल नॉन बायोलॉजिकल काय म्हणायचं ते म्हणा, अय्याश म्हणा, दारू पितडा म्हणा, पळपुटा म्हणा, अजून काय म्हणायचं ते म्हणा, तुम्हाला काही होणार नाहीये. हे नॉर्मल होईल या राज्यात. हे होऊ द्यायचंय का? हे मला कधीच होऊ द्यायचं नाहीये. तुम्हाला हा व्हिडिओ हे पटला असेल तर निदान आपल्याला काही नाही करता येत असेल तर व्हिडिओ तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आपलं मत मांडा, चार ओळीमध्ये निषेध नोंदवा. हे मला आज सांगायचं होतं. थांबते. Thank you so much. शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता.